उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची रणधुमाळी आता जोरात रंगत असून यंदा ही निवडणूक नेहमीसारखी शांत आणि औपचारिक न राहता एका चुरशीच्या राजकीय लढाईत रूपांतरित झाली आहे. भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीने म्हणजेच एनडीएने आपल्या रणनीतीत शहाणपणाने मोठा डाव टाकत विरोधकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलाय. संसदीय समित्यांच्या अचानक बोलावलेल्या 19 बैठका, खासदारांना दिलेली प्रलोभनं आणि रणनीतीच्या माध्यमातून भाजपने एक प्रकारचा मास्टर स्ट्रोक खेळलाय. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की या डावामुळे विरोधकांचा गेम खरोखरच होणार का, की ते या आव्हानाचा सामना करत भाजपला कडवी टक्कर देतील? याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. 9 सप्टेंबर रोजी होणाऱ्या या निवडणुकीसाठी अवघे काहीच दिवस शिल्लक राहिलेत आणि त्याच दरम्यान दिल्लीत राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय. भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए ही निवडणूक अत्यंत नियोजनबद्ध आणि पद्धतीने आणि धूर्त राजकीय डावपेच वापरून जिंकण्याच्या तयारीत आहे. सामान्यपणे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुका या बऱ्याचदा बिनविरोध होतात किंवा फारशी चर्चा होणार नाही अशा पद्धतीने पार पडतात. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे, कारण एनडीएने या निवडणुकीला केवळ एका औपचारिकतेसारखं न पाहता एका मोठ्या राजकीय खेळीच्या रूपात पाहिलंय. या निवडणुकीसाठी एनडीएने आपला उमेदवार म्हणून CP Radhakrishnan यांना मैदानात उतरवलंय, तर दुसरीकडे इंडिया आघाडीने सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे ही निवडणूक सरळ आणि थेट लढतीत रूपांतरित झाली आहे. ज्या निवडणुकीकडे पूर्वी फारसं कोणी लक्ष देत नव्हतं, तिथे आता सत्ताधारी आणि विरोधक दोघंही पूर्ण ताकदीने उतरलेत आणि भाजपने एक अनपेक्षित आणि राजकीय दृष्टिकोनातून चाणाक्ष असा डाव टाकलेला दिसतोय. भाजप आणि एनडीएने 8 आणि 9 सप्टेंबरला एकूण 19 संसदीय समित्यांच्या बैठका बोलवल्या आहेत. यामध्ये 12 लोकसभा समित्या आणि 3 राज्यसभा समित्यांचा समावेश आहे. या बैठका अशावेळी बोलावण्यात आल्या आहेत की ज्या काळात खासदारांना उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी दिल्लीमध्ये हजर राहणं गरजेचं आहे. त्यामुळे या बैठका हा एक प्रकारचा शहकाटशहाचा खेळ असल्याचं स्पष्टपणे जाणवतंय. या बैठकींमुळे खासदारांची उपस्थिती निश्चित होणार आहे, कारण या बैठकीसाठी येणाऱ्या प्रत्येक खासदाराला ये जा करण्यासाठी विमान तिकीट आणि दररोज 25,000 रुपयांचा भत्ता दिला जाणार आहे. हे भत्ते खासदारांना वर्षभरात मिळणाऱ्या 24 मोफत तिकिटांच्या व्यतिरिक्त आहेत. म्हणजेच खासदारांना दिल्लीला थांबण्यासाठी आर्थिक प्रलोभन दिलं जातंय, जे कायद्यानं परवानगी असली तरी यामागं राजकीय हेतू स्पष्टपणे दिसून येते. हे सगळं ऐकून विरोधक अर्थातच संतप्त झालेत. इंडिया आघाडीच्या अनेक नेत्यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेत की सरकारी यंत्रणांचा वापर करून निवडणुकीत प्रभाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे. त्यांनी याला राजकीय जुळवाजुळव आणि नैतिकतेच्या मर्यादा ओलांडणारी रणनीती असं म्हटलंय. पण यामागचं भाजपचं गणित मात्र वेगळं आहे. त्यांना या निवडणुकीत विजय मिळवण्याचा आत्मविश्वास आहे, पण ते फक्त जिंकून थांबणार नाही, तर त्यांना मोठ्या मताधिक्याने निर्णायक विजय हवाय. कारण हा विजय म्हणजे केवळ उपराष्ट्रपती पद मिळवणं नाहीये, तर देशातील मतपरिस्थिती आणि जनतेच्या मनात आपली पकड अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न आहे. भाजपने ही संपूर्ण रणनीती एक तपशीलवार आणि दूरदृष्टी ठेवून आखलेली आहे. संसदीय समित्यांच्या बैठका ज्या दिवशी मतदान होणार आहे त्या दिवशीच ठेवण्यात आल्या. अशा प्रकारच्या बैठका म्हणजे केवळ कामकाज नाही, तर त्या बैठका खासदारांना दिल्लीला रोखून ठेवण्याचं साधन ठरतात. त्यामुळे भाजपने एकाच वेळी दोन उद्दिष्ट साध्य केली आहेत. एक म्हणजे सर्व खासदारांना दिल्लीला बोलावून मतदानाची खात्री करणं आणि दुसरं म्हणजे विरोधी पक्षाला वेळेत तयारी करू न देणं. विरोधकांना याचा पूर्ण अंदाज होता असं दिसत नाही, कारण इंडिया आघाडीच्या अनेक नेत्यांनी आता घाईघाईने आपल्या खासदारांना दिल्लीला बोलावण्यास सांगितलंय. या सगळ्या खेळीवरून हे लक्षात येतं की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आता केवळ एक औपचारिक प्रक्रिया राहिलेली नाहीये, तर भाजपने याला प्रतिष्ठेची लढाई बनवलंय. हा सगळा खेळ एक मास्टर स्ट्रोक असल्याचं दिसतंय, कारण अशा पद्धतीनं खासदारांना दिल्लीमध्ये रोखून ठेवण्याची योजना विरोधकांच्या प्लॅनिंगमध्ये नव्हती. यातून भाजपची रणनीती, तयारी आणि निर्णय क्षमतेची झलक मिळते. यामुळे विरोधक काहीसे गोंधळलेले दिसतात. एकंदरीतच भाजपचा हा डाव केवळ उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी नाहीये, तर पुढील राजकीय संधींसाठी त्यांची तयारी आणि दृढ निश्चय दर्शवणारा आहे. ही निवडणूक केवळ एक पद मिळवण्याची बाब नसून हा आहे सत्तेचा आणखीन एक शिखर गाठण्याचा राजकीय प्रयत्न. त्यामुळेच सध्या दिल्लीतील राजकारण खूपच तापलेलं आहे आणि सगळ्यांचं लक्ष 9 सप्टेंबरच्या मतदानावर आणि त्यानंतरच्या निकालावर लागलंय. विरोधक कितीही टीका करत असले तरी भाजपने केलेली ही खेळी कुठेतरी त्यांना विचार करायला भाग पाडणारी आहे. आता ही निवडणूक कोण जिंकणार यापेक्षा मोठा प्रश्न असा आहे की कोणता पक्ष रणनीतीनं अधिक परिपक्व आणि प्रभावीपणे वागत आहे आणि सध्या तरी या शर्यतीत भाजप आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. एकंदरीतच पाहता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने आखलेला हा डाव म्हणजे केवळ एका निवडणुकीची रणनीती नसून तो भविष्यातील राजकारणाचा मोठा पट मांडण्याचा प्रयत्न आहे. संसदीय समित्यांच्या बैठका, खासदारांची उपस्थिती, आर्थिक प्रलोभन अशा सगळ्या हालचाली भाजपने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आखल्या असून त्यातून त्यांची सत्ता टिकवण्यासाठीची तयारी स्पष्टपणे दिसतेय. त्यामुळे येत्या काळात याबाबत अजून काय काय निर्णय होणार आणि भाजपला उपराष्ट्रपती पद स्वतःकडेच ठेवण्यात यश मिळेल का हे येत्या काही काळात समजेलच. पण सध्या तरी तुम्हाला काय वाटतं, भाजप काहीतरी पण गेम करून उपराष्ट्रपती पद स्वतःच्याच वाट्याला घेईल असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.